कल्याण मध्ये पाचशे रुपयांच्या वादातून भावाने केली भावाची हत्या कल्याण पश्चिम येथील रोहिदासवाडा परिसरात केवळ पाचशे रुपयांच्या वादातून सख्ख्या भावाने भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे आरोपी भावाने धारदार चाकूने भावाचा जीव घेतल्यानंतर तो फरार झाला होता मात्र पोलिसांनी अवघ्या बारा तासात आरोपीचा ता शोध घेत त्याला अटक केली आहे कल्याण पश्चिम येथील रोहिरासवाडा परिसरात राहणाऱ्या खान कुटुंबात बुधवारी रात्री ही दुर्दैवी घटना घडली मोठा भाऊ सलीम शमीम खान याला धाकटा भाऊ नईम शमीम खानने खिशातून पाचशे रुपये मिळत नसल्याने मोठ्या भावावर संशय घेत पाचशे रुपये मागितले यावरून दोघांमध्ये वाद झाला रागाच्या भरात मोठा भाऊ सलीमने स्वयंपाकासाठी वापरणाऱ्या धारदार चाकूने नईमवर हल्ला केला ज्यामध्ये मृत्यू झाला हत्या केल्यानंतर आरोपी सलीम घरातून फरार झाला होता मात्र कल्याण बाजारपेठ पोलिसांनी जलद तपास करत आरोपीला बारा तासांच्या आत अटक केली आहे या घटनेने परिसरात व्यक्त केली जात आहे बाजारपेठ दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास इसम नामे नईम शमीम शेख याचा त्याचा मोठा भाऊ सलीम शमीम शेख याने त्या मैताचे पाचशे रुपये मिळत नव्हते पाचशे रुपये चोरी केले का पाचशे रुपये दे असं तो आरोपीला म्हणाला आणि त्यांच्यात वाद होऊन आरोपीने छातीवर तीन चाकूच्या सहाय्याने तीन वार करून लहान ना, लहान भावाचा खून केलेला आहे त्या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे डी बी पथकाचे एपीआय आंधळे तसेच पी एस आय गोरे आणि पथक यांनी रात्री त्याचा माग काढून सी डी आर लोकेशन घेऊन त्याच काल दुपारी ताब्यात घेतलं त्याला मी अटक केलेली आहे त्याला दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत तो पोलीस कस्टडी म्हणून मंजूर आहे सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे तपास चालू आहे तपास आम्ही स्वतः पी आय दुकडे करीत आहोत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण